तर मित्रांनो, आपण एक आर्मी पब्लिक स्कूल भरती बघतोय 2025. पदव्युत्तर शिक्षक, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, प्राथमिक शिक्षक, तर अशा पद्धतीची जाहिरात आहे. तर मित्रांनो, सुरू करण्याअगोदर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन जाहिराती मिळतील. 385 रुपयाचा अर्ज शुल्क आहे. पदवी, पदव्युत्तर पदवी असे शैक्षणिक पात्रता आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, चॅनलला ऑनलाईन नोंदणी आहे. 5 जून ही अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची तारीख आहे. 16 ऑगस्ट 2025पर्यंत ही चालणार आहेत. मित्रांनो, भरपूर वेळ आहे. याच्यामध्ये पोस्ट दिले आहेत प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, तर ते आपण बघू. 385चा सर्वांना कॉमन आहे. ऑनलाईन स्क्रीनिंग चाचणी 20 ते 21 सप्टेंबर रोजी होईल, असं यांनी इथे नमूद केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, चांगली जाहिरात आहे. आपण प्रयत्न केला तर होऊन जाईल. ती म्हणजे प्रायमरी टीचर. तर अशा तीन वेगवेगळे पदं आहेत. awesindia.com याच्यावरती ती जाहिरात पूर्ण होतं. फक्त आणि फक्त ऑनलाईन मोड आहे. पूर्ण इंडियामध्ये आहेत हे जॉब्स. 16 ऑगस्ट 2025पर्यंत मुदत, भरपूर मुदत आहे. तुम्ही अप्लाय करावं ही अपेक्षा. B.Ed झालेल्यांसाठी 50% मार्क्स आहेत, त्यांच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन टेस्ट आहे. त्यांनी पहिलं आणि दुसरं पद जे आहे ते सेमच आहे जवळजवळ क्वालिफिकेशन. फक्त खाली TGT म्हणजे ग्रॅज्युएशन आहे, वरती पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. क्वालिफिकेशन बाकी सेम आहे, B.Ed आणि 50%. ठीक आहे. नंतर शेवटचं जे पद आहे त्याला 2 इयर D.Ed चा कमीत कमी डिप्लोमा आहे आणि त्याच्यामध्ये B.Ed पण चालतात कॅन्डिडेट 6 मंथ्स. त्याच्यानंतर भरती प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन स्क्रीन टेस्ट, इंटरव्ह्यू आणि evaluation of teaching skills and computer proficiency याच्यावरती त्याने घेतलं जाईल. पुढे एक्झाम फी दिलेली आहे 385. त्याच्यानंतर ही जाहिरात आहे, ती पूर्ण बघायचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. खाली लिंक दिलेले आहेत, डेट्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, व्हेरीफाय करा तुम्ही पूर्णपणे. ज्यांचं क्वालिफिकेशन व्यवस्थित बसत असेल, ज्यांची तयारी पूर्ण असेल, त्यांनी अवश्य अप्लाय करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आणत जाईल. पुढील व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.